बोटावर किती.
आता ह्यांचं तास झालं उरकाय चाललंय. केळी घे. आता हा का माहेराला जायचंय. तिथलं अक्षरशः बेसन सुद्धा ठेवा नाही, ती बेसन सुद्धा भरून चालवलंय. काय सांगायचं तुम्हाला दाखव. अशी पद्धत असते का? आईच्या माहेराला जावं, माहेराला जावं, पण काय काय नाही हो, बेसन पण.
अहो तिथं रेशमा घरी नाही. ती रेशमा गोट म्हणते हॉटेलवरच आहे इथं आणि आई एकटीच घरी.
मॅगी
मॅगी नको.
लिंबाच्या पुढे राहिले सकाळी इथं, ती पण घे दोन चार, तिथं पिळायला लागते ना.
आणि रात्रीचे आठ वाजले त्याच्या आणि आम्ही घरीच आहे अजून. आज आहे रविवार, रक्षाबंधन कालच झाली,
अहो आम्हाला अंतर आहे ना, मोजून वीस मिनिटात सासरवाडी.
त्याच्यामुळं कसं आम्ही रक्षाबंधन झाल्यावर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जातो, काय अडचण नाही.
हम कभी भी जा सकते हैं बीस मिनट में.
डोकं ही दुखतंय, सर्दीने जाम झालंय, कामाचं व्यापलंय मग.
अरे घरी डॉक्टर दूध लोक दुखतं म्हणते.
आणि आज डोकं का दुखतंय खरं सांगते मैत्रिणींना, माझं मला उद्याचं टेन्शन आलंय. मला आईच्या बी घरी जायचंय या आणि पार्सल बी लिहिली नाही मी.
काय
पार्सल तुमची लिहिली नाही तर पॅकिंग केलेलं नाही.
समजून घ्या आता द्या ह्याच्यामुळं, दिवाळीमुळं.
मला दोन तीन दिवस अजिबात कुणी मेसेज करू नका मला पार्सल का नाही आलं,
हां, दिवाळीमुळं कोणी मी मेसेज करणार काय ना का.
म्हणजे फक्त पार्सल का नाही आलं म्हणून करू नका, ऑर्डर टाका. मी बसून बसून लिहिन आईच्या इथे, मी उद्याचे दिवस राहणार आहे.
हम्म लिहीन. हां, पाया पडन, चल आता
जय गुरुदेव.
नीट नीट.
जय म्हणत असेल पुढचं
काय केलं कुत्र्यांनी तीच मला काय कळलं नाही. कोण आले कोण आले, आत्या आली तुमची, चला चला. <laughs> माझ्या अंगावर झेप टाकली कुत्र्याने.
वाकायला दिलं.
हो का माझ्या हाताला किती लागलं, रक्त नाही निघलं.
रक्त निघ
हो ह्याला तर किती गडबड झाली. Bye bye bye. अरे सकाळीच पुसलं होतं कुत्र्या.
दाखव दाखव रक्त निघ नाही.
नाही ग, त्यांनी काय केलं दरवाजा उघडायला. हा तो का कुत्र्याने सुकी गाडी तुमच्या.
नक्की वाढले तरी इंजेक्शन मारावं लागतं.
नाही ही आहे मग. बघ बरं आली का नाही मी रक्षाबंधनला, कावा का व्हायना पण नऊ वाजता रातची आली का नाही बघ बरं.
बरं झालं आली ती. मग काय तर. या ये पाणी देते.
चला ती खायला आणलेलं आणा की बेसनाचं. अगं घरी बेसन केलं ना दुपारी, ते घेऊन आली येताना.
हा
हा थपकी येते घरात. पिठा आताच मळलेलं दिसते. अगं धपाट जळ नाही
पाणी द्या. पाणी रक्त टाकून
काय नाही, पर्स आणली नाही काय नाही, आपल्या हातात धरायची पिशवी आणली. आणि इकडं आईचं आमच्या धपाटी करायचं चाललेलं दिसत इथं. अगं बाया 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 जळालं का?
पाणी
मी देऊ का भाजून आई तुला थापून दे.
या तिकडं बस ना बस.
आजू साईज नाही तर माझं सुटला साईज खूप माझं सुटलं सगळं.
हा हा लावाय.
काय हो?
बेसन.
अगं बेसन आणलंय आई.
अगं तेच नाही सापडले, एकच पुढे सापडलं.
एकच पुढं सापडला.
येते मामाला तेवढं आणायला.
बसा घेतो.
आय
चाललंय डबानी म्हणलं गरम गरम खायचं.
बापू काय ग
बापू झोपलं.
काय नाही.
तू कोण बापू नाही आलता का तुला नानाला?
हा.
मला अगं आज लय गर्दी.
ते तुला ग- गरम डाळ घालून.
बघा हिथं माझं ज्ञानुड आहे ना, डिसा पुसतय, आल्यापासून पाणी देतय, जेवायला वाढतय, डिसा पुसतय. हो का कसं डिसा पुसून
मम्मीचं काम करताय काय?
करत काम ते लुचू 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 लुचून. हे मग
तुम्हाला कोण म्हणलं मी काम करते?
तरी दीदी दीदी इतकं नाही काम होणार.
आता आल्यापासून बसलंच नाही, ते सगळं करतय.
तसं नाही, मी कुठे गेल्यावरती किंवा असं घरी को- मम्मी ही नसल्यावर काम करते ना, तर मी मम्मी मम्मी आजी जर असल्या ना दोघी जणी, मी
हा
हा, देऊ का तुला गरम?
अजिबात काम करत नाही. मस्त पैकी जायचं, एका साईडला दप्तर, एका साईडला लॅपटॉप, एका साईडला मी.
हा असू दे असू दे, करायचं थोडं थोडं शिकायचं करायला येतं माझ्या ज्ञानूला सगळं येतं करायला.
मला सगळं येतं करायला.
मी बी नव्हती काम करत आमच्या आईच्या घरी, मी बी अशीच होती ही जगात आहेत खाऊ.
तिथलं तांबे दे की तू.
अगं तशी गेल्यानं बी नाही लई काम करत.
मैत्रिणीनं मला तर कामच नसायचं अगं, खरं सांगते तुम्हाला, मी आईच्या इथं कामच नाही केलं कधी.
मला पण तसंच नसतं.
मला फक्त चहा करायला यायचा,
माझी यांच्याकडे पाटण झाली बरं का हो म्हणताना.
हो का? आतलं का नाही आजी ग- म्हणजे घरात आजी करते, बाहेरच मम्मी करते, त्यामुळे काय ग- गरजच पडत नाही.
त्याला काय होतंय मग?
मला चहा करायला यायचा, बटाट्याची भाजी करायला यायची, फोडणीचा भात करायला यायचा आणि वांग करायला यायचं.
वरण भात खायचं तू टाकलंय ना?
मला वरण कसं करते तसं माहित नव्हतं, कुठल्या डाळीचं असतं ते पण माहित नव्हतं.
नाही बाबा टाकलं.
एखाद्या वेळेस फक्त.
आणि मला आमच्या आत्यांनी माझं लग्न झालं की उरूस होता पहिला सण माझा, दोन तीन दिवसांनी पाडवा आलता. मार्च महिन्यात लग्न झालं तर एप्रिल महिन्यात पाडवा होता, एकोणतीस तारखेला लग्न होतं, एकोणतीस मार्चला.
तिथं काही नाही काय
आणि एप्रिलमध्ये लगेच पाडवा असतो आणि पाडवा झाला की उरूस असतो लगेच. धार पडली की धार म्हणजे हनुमान जयंती झाली की पहिल्या शुक्रवारी उरूस असतो आमच्या गावचा. मला आत्या मला वरण कर, डाळ कुठली शिजाय घालतात तीच माहित नव्हतं मला, वरण कशाच करू.
हरभऱ्याची घालायची त्याला काय दाव.
घातली शिजायला विसरून तायडीला मी म्हणलं तायडी कशाची ग डाळ शिजाय घालतात, तायडीला कळाना करप्याच्या तायडीला बारामती.
वा वा वा.
आणि वरण केलं की आत्यांनी सांगितलं कशाचं करतात ते, पण त्याला काय काय टाकतात ते माहित नव्हतं. माझ्याच मनाने फोडणी दिली, मला खायला पण राहिलं नव्हतं. पण ते वरण कसलं झालं तर काय माहिती, कसं खाल्लं माणसांनी.
आता काय नाही, ही वरण असलं पहिल्यांदाच खाल्लं म्हणलं असतं.
चांगलं केलं असशील.
अक्षरशः माझं ना ही सगळं दुखतंय, आई ही दुखतंय, ही दुखतंय, हे असं सगळं दुखतंय मला
घर खाऊन परत असली रेसिपी नाही.
काय
ना. असं सर्दी झाली आणि असं जरा ना गँगारल्यावानी झालंय वातावरणाने, त्याच्यामुळं
गण्या वरण भात लागले घेतो.
त्यातून देव दादा गरम गरम खा.
असं खायचं असतं मामाच्या घरी आल्यावरती.
उठा ऐते ना, थांब बाबा, उठा येईना, लय झालंय.
मटण खायचं आता हातीला टचून ती बसलाय पाळून.
पाणी जे म्हणतो तुला तर पाणी बी द्यायना मला.
नाहीत खातो अगं ती गणेशला तर ती रशी रशी खातो, आणि पती तर रशी बी नाही खात आणि दाजी बी नाहीत खात.
श्रावण नाही बघ.
मला गोट मला म्हणला की पोरांना ती पाठवून आता, म्हणलं कुठं देऊ पाठवून, खातच नाही तर काय करू.
नाही.
श्रावण महिना पळालाय का?
न्या रेश्मा म्हणली अं, मी पण काकी जेवाय येणार आहे घरी. तिला मी म्हणलं होतं येता येता तुला बेसन देऊ.
आणि कवा यायची आता ते?
उशिराने आल्यावर खाईन म्हणली थोडं. शिपी आमटीन भात खाल्लेला तिने.
कशा हम्म, त्यांच्यापाशी भाकरी कालवण सांगितलं होतं, मी लई कालवण केलंच नव्हतं. सकाळी रात्री डाळ शिजावली होती, तो केळी बी आणल्या, ते केळी बरं तो होता ना, तो वरण भात करायला गेलता
हम्म.
झालंय तुमचं.
थोडा.
खाल्लं पोटभर, लय पोटभर जेवल्यात.
अहो भात तर संपला का नाही?
आता घरी जायचंय का थांबायचंय?
हातरून टाकून देऊ का धुतला का?
हा
आता काय रुबीला घरात कोंडून आलोय, काय अडचण नाही रातभर झोपा तिथं निवांत.
तुला खायचं ठेवलं का ते काय ते?
सक आणि सकाळ उठून मला न झोपीत न उठावता तुम्ही
माती पाणी.
ए बाळा, त्यांना दे हातरून भाऊ.
गपचीप गेला तरी चालतंय.
उद्या कारण पप्पाला सुट्टी त्यामुळे.
तुम्ही जेवला का नाही पोटभर?
मग आता गेलेलं काय वाईट आहे?
आवाज पप्पा, मग मी नऊला उठणार आहे.
वरण भात का नाही?
मी एक तास झोपायसाठी इथं आली या.
तसं नाही ग, पप्पांना असं म्हणायचंय इथून उठून आवरू घरी जायचं, मग घरी आवरायचं, त्यापेक्षा रात्रीच गेलं की सकाळ उठलं आपलं आवरलं की निघालं, विषय संपला.
हा, निघाल तर
मला झोपायचंय नऊ वाजेपर्यंत.
तू राह की मग.
दुपारपर्यंत झोप ना.
हा
कारण तू जाणार आहे का?
मम्मी काय म्हणणार तुला?
घरी गेले आपल्या.
आमच्या गाड्या शाळेत येतं.
नको, घरी नाही झोपाय मिळत, तिथं लय आहे वैताग डोक्याला.
नेऊन देते का?
मी एक दिवस झोपायसाठी आली या.
येतो मग आम्ही पण.
दोन दिवस.
नाही मला राहायचं दोन दिवस, मग मी उद्याच घरी येणार आहे या.
नाही तर येऊन दे.
येतात की. मग मी म्हणलं मला काय कुठं सुटतो <laughs> आधीला तर ते
अरे भांडी गुंडी का घासीला आहे
काय होतं माहितीये का, माझ्या डोक्यात काय असतं, वर्षातनं दोन दिवस तरी मला ना असं उशीरपर्यंत झोपाय मिळावं.
काय तुम्हाला?
वर्षातनं दोन दिवस तरी. मी फक्त इथं कशासाठी येते, आईची गाठ घ्यायला आणि झोपायसाठी.
बाबा थोडं लय झालं मग.
बसता का झोपता?
मी तर तुझ्या इकडे निघालेली माझं तर त्या दिवशी ती आली कुठे
झोपायचं किती वाजेपर्यंत माहितीये का, नऊ वाजेपर्यंत झोपायचंय मला उद्या.
राहिली, ती राहिली, ती मग माझं बी राहिलं, ती राहिलंच.
आणि उद्या इरबळ असं बाजव झोपायचंय मला तिथं लिंबाच्या झाडाखाली, कोणाचा कार नको माझ्या माग, मस्त पैकी. हा
बघू मग काय कसं असेल कसं ठरवू. भरला तर आज मारू आहो. हा, मी आता जी मनीषा आली ती घरीच आहे आणि जीवन म्हणलं जावं वर. तुमच्या का? बर.
आज तर कडक ऊन पडलं यावं काकी.
हा.
लई ना
तू ते हाताने
येतो लगेच.
मला म्हणा आयचा हात.
काय म्हणताय मग, बोला आता.
काय नाही, लय निवांत आज बंद ठेवलं.
मग आता कवर काम करू.
<laughs> कटाळा येतो लय. करायचं म्हणलं की कष्ट लय, लय कष्ट आहे हो पाहून समजायला.
रोज रोज तीच तीच दमन
म्हणजे प्रत्येकाचं तसंच आहे, फुकाट नाही हो.
जीव दमन.
मंत्री व्हायचं म्हणजे बोलणं किती जणांचं खावा लागते.
हा
हा, आणि माणसाला वाटतं काय हे असं झालं तसं, त्यांची चुकी नाही, थोडी समाज आहे का.
प्रत्येक वेळेस पाऊस येईल आणि वाटोळ होईल, मग आता काय करायचं होईल?
पाऊस पडला तरी टेन्शन नाही पण
पाऊस पडला तरी नाही पडला तरी दुष्काळ. हो.
सगळीकडूनच टेन्शन आहे.
नाही असू द्या, हाय आल्या चांगले दिवस समद्यांना होईल.
चांगलं चालतंय दादाचं हॉटेल.
चांगलं होतं उलिस वाटुळ चांगलं तसलंच असतं. हा हो का
तुम्ही असं बसा इकडं.
बापू
तो दिसली पाहिजे. हो, आईला आई दिसाना तिची, आईला वाटतं मी दिसावा.
पाटण करून पाटण करून बसलाय माझ्याकडून काय.
हो आताशी बघा दहा वाजल्या, आताशी चूल पेटावती, आता कवा गिळायचं हो.
आता अर्ध पातीला दुधात पिऊन गेला
आर नाही ती बघूल फेकून हान हान हा then फेकून म्हणलेली ती एकदा म्हण ती चुलीला.
अशी बोलते ती.
काय
तर बापू नव्हतं का म्हणलं मी पाठ उठून पाणी तापावतो, मग ह्या उठून आंघोळ्या करते त्या, मग तू म्हणली then उद्या बघूल फेकून. <laughs>
अरे मी काय, मी आता हे पाणी तापवीत नाही, गार पाण्याने करतो म्हणलं नकोच.
पातीलं टाक.
का गॅसवर तापवतो
आता तो बघितलं का तापावतो काय?
मला काय माहिती, पण
तेव्हा काय अशी बोलते ती उलट बघून नसतं होय तुला दिसलं ते झालेलं
काय
बघा आणि एक बापू आता बघा तुम्ही म्हातारा झालाय तरी भांडताय का नाही?
कैसी. हो
आणि मग ते नवीन नवीन लग्न झालेली भांडते ती, मग ती डिवोर्स घेते ती, काय गरज आहे का हो? भांडत भांडत एकामेकाला लय शिव्या द्यायच्या आणि परत तिथंच राहायचं.
अजिबात नाही. आणि ज्याला कळतं ना बरं का, पोरींनो प्रत्येकाच्यात भांडण असता पोरी हो हाय का नाही?
हा नवरा बायकोची भांडणं होते.
पोरांनो समजून घ्यायचं, दहा मिनिटं खराब असते ती शांत राहायचं. होय मनीषा, लय अवघड आहे.
हा
हं?
आपली एक तिथं कदर, माझी एक तिथं कदर कुण्यात काढली नसेल.
अरे हिरीवर पायऱ्या तुम्हाला माहित नाही, त्या पायऱ्या नाही त्या हिरीला आताच्या पोरींना पाच पाच पायऱ्या वाहायच्या नाही तर खाली गाम्याला टाकीत होती.
तर मी केवढीशी होती, सात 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 पायऱ्या वाहायचं, हिरबळ हिरबळ
सोपं नाही. आणि कोपराला भिताड धडकायचं हिरीत, सोपं नाही.
आणि हिरबळ व्हावं लागायचं. काय ते आठला तर घरनं हलावं लागायचं, पाण्याने रांजून भरायचा, धुणं धुवाय आडा वाडाचं पाणी शिंदून आणि तिथून पुढं हिरीव जायचं, हिरबळ व्हायचं, येऊन स्वयंपाक, सकाळचं स्वयंपाक धुणं आणि पाणी भरायचं आडाचं.
आणि सायकलीवर जायचं. हा आणि हम्म येऊन स्वयंपाक आणि पोरं तर काय आमची ती कुठं शेंबडीन मिकडीच काय सोडूनच दिली होती. म्हणलं कसं चलू द्या तिकडं.
मला नाही बाई आठवत.
आणि काय आमची सोडून दिली होती त्या अजून बी सोडूनच दिल्यात, लबाड नाही, आपण मी खरं बोलतो.
नाही नाही पोरांचा आवराव लागायचं, आवरून तपली शाळेत तुम आपलं तुम्ही उरकायचं आणि जायचं शाळेत.
हा कोणाचं काय
पण आम्हाला खायला लय असायचं बाई, मला तर नाही हाल.
हा हो खायचे नाही हाय गे. हा तसलं नाही काय कांदवणी का होईना पण कालवण करणार.
नाही नाही लय असायचं, आई चपात्या तर लय करायची.
हो हो आय, मला नाही माहित, मी इथं नव्हतोच.
कांदवणी तुम्हाला माहितीच नव्हती ना. हा तुम्ही ही परत ना तुम्ही झाल्यानंतर ती गबी, त्यानंतर मग मी हिथं कामाला तेव्हा पण नव्हती हिरीव, त्याच्या आधी हिरीव जात होती ती माझी,
मी हा हा त्याच्या आधी
हम्म.
आधी हिरीव जायची.
आधी हिरीव तरणी होती तेव्हा.
आणि बापू तिकडं होत तर इकडं बापू असायचं तिकडं,
मी भीमाशंकर ही खेड मंचर ही तिकडं हिंडायचो कुठं बी पोलवर.
आणि ती परत ना पोलवर पोलवर
बापू नसायचं घरी, महिन्यातनं कवा तरी यायचं.
दिवस नाही. हा महिन्यात नाही हसायची झोपेत ना मनीषा उठली ना, आला का आलं वाटतं बापू, मी कवा यायची.
केळीची फरीच आणायचं, फराक आणायचं.
कवा जायचो.
कपडे आणायचं.
हा.
महिन्यात एकदा दोनदा ते पोलवर राहायचे आणि तेव्हा त्यांनी माळ काढली होती.
नाही तसलं नाही काय. हा सुखी.
बापूंला बी माळ होती, आईला माळ, म्हात्र्याला माळ, बापूंला माळ.
भीमाशंकर होती पण आता लय आजारी पडलो ते डॉक्टर म्हणला, मी म्हणलं बर.
कवा आजारी तुम्ही नव्हता
आता हे सारं ऍक्सिडेंट ही मोडलंय की याडपाटा ते सतीशने फसवलं.
ती त्या नंतर झालं तसं.
ते सोयाबीन मध्ये द्यायचा ते माळ तुटली होती पोलवर चालल्यावर.
हम्म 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 हम्म
आणि ती म्हणला मामा सोयाबीनचं, मी म्हणलं मी नाही तसलं खाल्लं. म्हणला मटणावणीच असतं पण अं, ते चालतं.
हम्म.
मी म्हणलं बरं आहे, त्यात ती मऊ टाकून आणायचं. आता काय मला माहित.
काय कळतंय तवा.
मी म्हणला म्हणलं बर मरू दे.
ती पाप आहे पण
असू दे काय नाही. हो का आता हे असे हाटील टाकलं पोरांनी की काढलेच बघा तिनं उकरून.
असं ते की आता खात्यात की ग गोटमच्या हॉटेलवर.
हा मग आता
हॉटेलचं मी नाव तर घेतलं.
आता
जाऊ द्या मरू द्या इशे द्या सोडून त्याचं काय आहे का.
असू दे, आईची चूल पेटली भांडत भांडत दोघांनी.
हो चूल पेटली.
आता चपात्या करायच्यात.
आता मी तू माघारी तासाभरानी बॅलर भरला तर भरला, औषध मारायचं या.
हम्म.
झालं काय
येऊ का मग?
हा हा
हा मग हिला नेईन तिकडं सोडायला, राशीनला जाईन दोघं बी कदाचित म्हणली तर.
हा. हम्म.
आणि सकाळचं बंग दुरणी लवकर येऊन मग रेशमाला सोडीन.
पाऊस जर नाही पडला तर मग आईनी जाते, आणि पाऊस पडला तर मग आई कशाची, आईचं भाऊजी येते नाही तर राखी बांधाय.
हा कोणास ठाऊक आणि फोन करायचं सुद्धा भाव बंद झाले ते.
पावसात का बरं?
काय माहिती आहे का करायचे झाल्यात बर.
आता आपल्या वाणी ती बी गुतली असते ना.
असं बर असू द्या, चला असू द्या.
Bye bye.
या, हा.
त्यांना सवडी नकोत का? का तुम्हाला बसते फोन करीत सारखी काय तरी आपलं नाद लावायचा.
काम होय ग.
कशाला राव गोळा करताय आधी लगेच त्याचं त्याचं सुरू होईल.
अरे तुम्ही काल गेलता काल, आणि तुम्ही सकाळी माझ्या आधी निघाला होता. हा? आम्ही येऊन जुनं झालो तरी तुम्ही तिकडेच हिंडताय हॉटेलमध्ये. कुठे गेलता?
काय करू बाई, काय जिंदगी आमची झेंड झाली. हो अयो
अरे ती तुझं लय चांगलं चाललंय उलट, तू त्याला गुचिट झाला यार.
चांगलं चालू हे नाही पर.
भाकरी करून करून
दमून गेलो, उभा ग राहताना.
असं द्या रे. आज झोप आता घडीभर. आज सुट्टी का मित्रांनो?
आज सुट्टी,
आज सोमवार.
आज वार सोमवार, आज आपलं हॉटेल बंद आहे याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आपलं हॉटेल हॉटेल खरंच रोज चालू असतं, फक्त सोमवारी सुट्टी असती. पण काही वार लक्षात घ्यावं, कुठलं एकादश कधी चतुर्थी असती.
उद्याच आहे.
हो, कसले
उद्या चतुर्थी अंगारकी.
कसली अंगारकी?
हा.
बरं, उद्या बी बंद. चला, उद्या तर मंगळवार आहे, उद्या अंगारकी चतुर्थी, उद्या बी आपलं हॉटेल बंद राहील.
हा.
ठराविक वार, कारण आपलं स्पेशल हेच आहे ना.
नॉनव्हेजचं.
आणि तुपे सरांचं तास आहे, लवकर उरक.
आज सोमवार बंद, उद्या मंगळवार पण बंद.
बंद.
येस.
सोमवारी पण असतो.
मला बऱ्याचशा ताई साहेबांनी कमेंट केलं, व्हॉट्सअपला पण मेसेज केलं, तुला मी दाखवते वाटलं तर.
काय?
आका दादाला सांग उद्या मंगळवार आहे.
उद्या हॉटेल आपलं बंद राहील.
हम्म.
उद्या अंगारकी चतुर्थी आहे मित्रांनो, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि तू व्हिडिओ बुधवारी टाकू नको, तू आजची आज टाक,
टाकते टाकते.
नाही तर शिळा टाकते माल आणि मग काय बोंबालतंय सगळं.
नाही नाही, आजच टाकते मैत्रिणीनं.
बट्ट्यावर बळ होतोय नाकाचा. बघा अवतार कसला
मी अशीच आहे.
बघा. चला आता
मग पारस राहावं लागतं ना आईच्या घरी आल्यावर. आली की पळत पळत जाऊन.
गार्डन बघा, माझं गार्डन कसं फुललंय आहे ना, छान.
लय भारी यार. धाव धाव सगळं, धाव सगळ्यांना नवीन.
धावलं कसं इकडं. आई काय करते?
काय चाललंय पत्र
ओयो, आकाली म्हणून बघाय धपाटीन.
रात्रीच केल्या तुमच्या वाटणीची
राजची
अयो, तर रात्री आम्हाला वाजले तिथंच एक.
राहिली. एक वाजली न काय आहे?
मग कसं ते रातचं कुठे उभ्या वाट.
वाट बघ ती आता येते मग येते ना.
वीस टक्के तरी चार्जिंग आहे का गाडीत?
फार एवढी एवढीशी तोंड झाले ते हाटीन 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 हाटीन, एवढी एवढीशी तोंड आता शिक झाले.
आता ग बाया.
अन कसं काय होतंय, लय लय गाजत होत, मी असं करणार, मी तसं करणार.
अगं मी तर काल दिवसभर जेवले नव्हते.
नाही, सगळ्यात जास्त त्रास मला आहे मित्रांनो. काय झालंय, मला प्रत्येकाला जपावं लागतं. अरे आले आल्याच काय धंद्यावरच लक्ष लागा तुझं.
तुम्ही ते गप्प.
हा, मलाच गप कर. गणूला आलं ग माझं, गणूला आलं ग माझं चिमण. गुंगलं ना. काय म्हणतो गणूले? काय नाही, निवांत. बर, निवांत.